डिझायनर ब्लाऊजची उंची कशी कमी करायची, जर का जास्त असेल आणि ब्लाऊजची उंची कमी असेल, त्यासोबत ब्लाऊजच्या गळ्याची रुंदी जर का जास्तीची असेल आणि माप कमी असेल तर मग कसं कव्हर करायचं, तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. ब्लॉग शूट करत असताना मध्येच माझ्याकडे कस्टमर देखील माझे आलेले आहेत, तर ते देखील तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मी जे एवढ्या हप्त्याभरात जे काम करून घेतलेलं आहे, जी ऑर्डर मी घेतलेली होती कस्टमरची, ते मी एकदम छान असे शिवून घेतलेले आहेत. तर शिवून तयार झालेले ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. प्रत्येक ब्लाऊजची तुम्ही फिनिशिंग बघू शकता. हे पहा, एवढे ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत आणि ब्लाऊजांना शिवून घेतलेले आहेत ब्लाऊज, त्यांची फिनिशिंग कशी आलेली आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण बघा, सर्वच ब्लाउजांचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ करणं शक्य नाहीये, खूपच वेळ कमी आहे आणि आज कस्टमर घ्यायला येणार आहे, तरी देखील माझं हे कस्टमरचं म्हणजेच नवरदेवच्या बहिणीचं हे वालं ब्लाऊज बाकी आहे, जे की लेहंग्यावरचं आहे, बघू शकता हे. तर हे जे ब्लाऊज आहे, जमलंच तर मी तुम्हाला हा जो ब्लॉग मी शूट करते तर याच्या एंडिंगला मी हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर कसं दिसतंय हे देखील लावून देणार आहे आणि त्यासोबत आता ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे नेटचं ब्लाऊज आहे, ट्रिपल अस्तरवालं, नेट, सिल्क आणि कॉटन अशा पद्धतीचं. याला गोल्डन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, म्हणजे गोल्डन कलरच्या यावरती टिकले आहेत, त्यासाठी मी याला इनर गळ्याला गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. आणि ब्लाऊज बघू शकता, ब्लाऊज आहे बरोबर 44 साईजचं हे वाले ब्लाऊज. ह्या ब्लाऊजचा मी ब्लॉग टाईप व्हिडिओ बनवलेला आहे आणि इनर गळा जो आहे याला सिल्वरचं कॉम्बिनेशन आहे, तर मी इनर गळ्याला सिल्वर कलरची लेस लावून घेतलेली आहे. याची उंची तयार 16 इंच आहे, बघू शकता, एकदम हेवी साईजचं ब्लाऊज आहे, 47 मापाचं हे ब्लाऊज आहे, 43चं कंबर, 47ची छाती. तर ह्या कस्टमरचे ब्लाऊज मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये देखील संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यानंतर आता ह्या संपूर्ण ब्लाऊजांचे एक एकदम हेवी साईजचे जे ब्लाऊज होते, 6 ब्लाऊज होते, एक सोबत मी 6 ब्लाऊजांची कटिंग केलेली आहे आणि स्टिचिंग देखील मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. बघू शकता, एकदम एवढ्या हेवी साईजचे ब्लाऊज देखील मी प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेतलेला आहे. एकदम छान असे ब्लाऊज हे फिटिंगला बसतात. तर अशा पद्धतीने मी सिंपल हे ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत प्रिन्सेस कटमध्ये. 3, 4, हे 5, हे 6वं ब्लाऊज आहे. जे डिझायनर ब्लाऊज असतात, काही ब्लाऊजांना फक्त बाह्यांवरती वर्क आहे, काहींना फक्त बॅक पार्टवरती आहे. ब्लाऊज दाखवण्याचं एकच कारण आहे की जो वर्क मागे गळ्यावरती आलेला असतो किंवा बाह्यांवरती, तर तो मी कसा ऍडजस्ट केलेला आहे किंवा कुठं कसं मी घेतलेला आहे, ह्यासाठी मी तुम्हाला हे ब्लाऊज दाखवते. तर एवढे ब्लाऊज शिवून घ्यायला म्हणजे एवढे जे ब्लाऊज आहेत हे संपूर्ण ब्लाऊज मी बरोबर 10 दिवसात कंप्लीट केलेले आहेत. 10 दिवसात मी हे सर्वच ब्लाऊज शिवून घेतले. त्या देखील म्हणजे त्यांनी सेमच साड्या घेतलेल्या आहेत, थोडासा फरक आहे कलरचा. तर याला देखील खूप सुंदर असा इनरचा मी गळा घेतलेला आहे. 1, 2 आणि 3, 3 पाकळ्या यामध्ये झालेल्या आहेत. आणि ह्या ब्लाऊजमध्ये कारण हे याची साईज पण मोठी आहे म्हणून मी याच्यात अजून एक पाकळी एक्स्ट्रा केलेली आहे, बघू शकता. एवढे ब्लाऊज आहेत बरोबर. हे एवढे ब्लाऊज मी 10 दिवसात शिवून घेतलेले आहेत. यांच्यात ट्रिपल अस्तरचे देखील ब्लाऊज आहेत, 3 अस्तरचे म्हणजे 3 अस्तरवाले ब्लाऊज आहेत नेटचे, ज्यांना की भरपूर असा वेळ लागतो, ट्रान्सपरंट नेक आहे, तर त्या ब्लाऊजांमध्ये माझ्या थोडा जास्तीचा वेळ गेलेला आहे. बाकी जे ब्लाऊज आहेत ते सिंपल जरी म्हटले तरी साईज मोठी असल्यामुळे मला बघा स्लीवला जॉईंट आलेला आहे, तसंच साईड पॅटर्न जे असतात आपले प्रिन्सेस कटचे त्याला देखील जॉईंट आलेला आहे. बॅक पार्टवरती जो वर्क असतो आलेला आणि लगेचच बॅक पार्टच्या आजूबाजूला 2 बाह्या दिलेल्या असतात, म्हणजे बाह्यांचा वर्क असतो. तर मग अशा वेळेस काय होतं, आपल्याला बाहीला देखील जॉईंट द्यायचं असतो आणि सोबतच बॅक पार्ट जर का हेवी साईज असेल मग घडी आपली बसत नाही, तर मग त्याला देखील जॉईंट द्यायचा असतो. म्हणून असे डिझायनर जे ब्लाऊज असतात, बरेच कस्टमर असं म्हणतात की तुम्हाला काय डिझाईन तर आलेलीच आहे, मग तुम्हाला डायरेक्ट कटिंग करून स्टिचिंग करायचं आहे. तर असं नसतं, ते ब्लाऊज कटिंग करायच्या वेळेस देखील आपल्याला खूपच व्यवस्थित असं सांभाळून कटिंग करायची असते आणि स्टिचिंग करताना देखील आपल्याला काळजी घ्यायची असते. ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत, ते किती सुंदर असे फिनिशिंग मध्ये मी तयार केलेले आहेत, तुम्हाला दाखवले मी. प्रत्येक ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान अशी आलेली आहे. हे तर ह्या कस्टमर्सच्या ऑर्डर मधून माझ्याकडे आता राहिलेले आहे फक्त शेवटचे एक ब्लाऊज आणि लेहंगा. तर हा वाला आहे कस्टमरचा लेहंगा आलेला आहे आपल्याकडे. तर याला वन साइड स्टिचिंग करायची आहे मला आणि ह्याच लेहंग्यावरचं हे ब्लाऊज आहे. तर हे कफ्स लावून शिवून घ्यायचं आहे. मी बघ तर आता मी तुम्हाला ह्याच लेहंग्यावरचं जे ब्लाऊज आहे त्याचे मी तुम्हाला ब्लॉग टाईप व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मला अजिबात वेळ नाही आहे की मी एडिटिंग पण करायला मला वेळ नाही आहे, पण म्हटलं जस्ट मी जसं काम करते तसं जर का मी तुम्हाला दाखवलं तर ते तुम्हाला अजूनच खूप सोपं वाटणार आहे आणि एकदम तुमच्या लवकर लक्षात येणार आहे. या हिशोबाने मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत आज हे जे ब्लाऊज आहे डिझायनर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर याला बघा बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्टवरती डिझायनर वर्क आलेला आहे. तर मी याचं कॉटन तसंच त्याला जे एक अस्तर आलेलं आहे त्याची मी कटिंग करून घेतलेली आहे. शोल्डर उंची आणि मुंडा खोली अंदाजानेच घेतलेली आहे, तर ते किती घेतलेले आहे ते सांगते मी तुम्हाला. त्याआधी मी तुम्हाला हे जे वर्कवालं आहे ते ब्लाऊज त्यावर आपण कसं कट करणार, तर ह्यासाठी बघा मी परफेक्ट अशी आता हे फ्रंट पार्टची कटिंग करते मी. फ्रंट पार्ट बंद असणार आहे म्हणून व्यवस्थित जशी घडी घातलेली आहे तसंच मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे बॅक पार्ट असणार आहे. कस्टमरची तयार उंची 12.5च आपल्याला घ्यायची आहे, पण इथं डिझायनर जो पार्ट आहे ब्लाऊजचा तो उंचीला भरपूर जास्त येतोय. मग ही जी खालची बॉर्डर आहे डिझाईनची ती मी कट करून घेते, म्हणजे कसं राहील आपल्याला व्यवस्थित उंची अशी ॲडजस्ट करता येते. तर तुम्ही अशा पद्धतीने डिझायनर गळ्यांची ब्लाउजांची उंची कवर करू शकता. तर हे पहा, हे बॅक पार्ट आहे, याची गळा रुंदी तुम्हाला दाखवते, बरोबर 10 इंच येते, बघू शकता एकदम 10 इंच गळा रुंदी येते. आणि मागचा जो गळा आहे तो डीप म्हटल्यावर डीप गळा घ्यायचा आहे आणि माप आहे अगदी 32च, 32 माप असल्यामुळे मी इथं बघा डिझायनर पार्ट जो होता गळ्याच्या तिथून 3 इंच मोजून घेतलेला आहे आणि एक सरळ लाईन मार्किंग करत बॅक ओपन असणार आहे म्हणून माझे अस्तरचे बॅक पार्ट दोन्ही ओपनच आहेत मी कट केलेले. तर मी जशी मार्किंग केली तसंच मी हे फक्त कॉटनचे अस्तर ठेवून इथं व्यवस्थित कटिंग करते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर का कटिंग करणार तर तुम्हाला नक्कीच व्यवस्थित गळा रुंदी ॲडजस्ट करता येणार आहे. गळ्यावरती गळा मॅच करायचा आणि एक्स्ट्राचा हा जो काही पार्ट आहे तो मी इथं कट करते. तर बघा बरोबर 3 इंच गळा रुंदी मी इथं कमी केलेली आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम म्हणजे 3 इंच जिथं आपली गळा रुंदी 4.5 ते 5 इंच येणार होती तिथं मी 3च घेतलेली आहे आणि 3 इंच आपला कापड आपण वेस्टेज काढलेला आहे. आता या स्लीव आहेत त्या मी कट केल्या, यांना देखील जॉईंट येणार आहे. कोसमध्ये कापड आहे असं क्रॉस एकदम झालेला, तर व्यवस्थित असं सांभाळून मला यांना जॉईंट द्यायचा आहे. तर हा जो काही कापड आहे तो असा शायनिंगचा कापड आहे लेहंग्याचा, तर याला ट्रिपल अस्तरचंच आपण शिवून घेणार आहेत. एकदम पातळ कापड आहे, त्यामधून ट्रान्सपरंट दिसतंय. ब्लाऊजला कप्स अटॅच करायचे आहेत आणि मग हे अस्तर ते आपल्या ब्लाऊजसोबत आलेलं असतं. याला आपण अजून परत मजबूती यायला हवी चांगली, म्हणून कॉटनचं अस्तर आपण याला लावून घेतोय.
तर मी सर्वप्रथम आता आपला हा जो काही डिझायनर कापड आहे त्याखाली त्याच्यासोबत आलेला अस्तर आपण असं अटॅच करून घेणार. तर बघा, ट्रिपल अस्तरचे ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवून घेतो तेव्हा एक जे अस्तर असतं ना आपलं, ते आपल्याला मेन कापडला जॉईंट करून घ्यायचं असतं. तेव्हा आपल्याला जे आपण कटिंग करून घेतलेले आहे कॉटनच्या अस्तरवर, जी मेन कटिंग आपली आहे ती कॉटनच्या अस्तरवर आपण केलेली आहे. इथं आपण हे जे पीस आहे ते थोडे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत वाढून, अर्धा ते 1 इंच आपण यांना साईडला तसंच उंचीला मार्जिन जास्त घेतलेली आहे, जे की आपण नंतर व्यवस्थित मापाने कट करू शकतो. पार्ट जोडत असताना मध्ये मध्ये स्टोन येतात, ते आपल्याला काढून घ्यायचे असतात. आता बघा, खूपच काम, एवढं भरपूर काम झालेलं आहे माझ्या मशीनवरती, तर मशीनचे देखील सेटल खराब झालं माझ्या या स्टोनमुळे. आता दोन्ही पॅटर्न मी समोरासमोर ठेवून बरोबर गळा मॅच केला आणि दोघं अस्तरांना मी कट लावून घेतलेला आहे की जेणेकरून गळ्याची जी उंची आहे ती सारखीच दोन्ही पार्टला यायला हवी, कारण आपले बॅकला हुक असणार आहे. आता मी गळा कट केलेला नाही आहे, जो आकार आपला डिझायनर गळ्याचा खाली आहे कापडवरती त्याच आकाराला लावून मी बरोबर व्यवस्थित अशी आकारात टिप टाकते. बोटाच्या मदतीने आपल्याला बरोबर जाणवतं की खाली डिझाईन कुठं आहे किंवा नजरेला पण दिसत असतं. जर का तुम्हाला असं कळत नसेल तर तुम्ही आधी गळ्यावर टिप टाकून घ्यायची खालीच, म्हणजे तुम्हाला ते टिप दिसेल आणि मग उलट बाजूने तुम्ही त्यावरती टिप टाकून एकदम छान असं फिनिशिंगमध्ये शिवू शकता. बघा, खाली तसंच मी गळ्याला टिप टाकून घेतली. सेम पद्धतीने दोन्ही पार्ट आपले इथं तयार झाले. आता आपण गळ्याचा जो वेस्टेज ठसा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि राऊंड शेपवर कट लावत मी सर्वप्रथम जी दाबटीप आहे ती गळ्यावरती देणार आहे आणि मग नंतर आपण खाली दाबटीप टाकणार आहेत. तर बघा, ज्या वेळेस आता डिझायनर पार्ट मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेला आहे तर बॅकची जी उंची आहे ती मी अशा पद्धतीने कव्हर केलेली आहे. जी खाली बॉर्डर आलेली असते तर हा जो काही वर्कवाला पार्ट असतो तो उंचीला डायरेक्ट 15 इंच, 16 इंच, 17 इंच असं एवढी मोठी ह्या ब्लाउजांची उंची आलेली असते. मग अशा वेळेस आपल्याकडे प्रत्येक कस्टमर एवढ्या उंचीच्या मापाचे ब्लाऊज तर घालतच नाही, कधी कधी कमी माप देखील असतं. जसं की माझं आता ह्या कस्टमरचं 32चंच माप आहे आणि ब्लाऊज मात्र आपल्याला 12.5च्या उंचीचे शिवून घ्यायचे आहे 32 मापासाठी. 12.5च्या उंची म्हटल्यावर वर्क होता तो 15 इंच आलेला होता. मग आपण तो कसा कव्हर करणार तर तेच मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. आता इथं बघा, गळा तयार झाल्यावर मी इथं शोल्डर मोजून घेतलेला आहे, बरोबर 3 इंच शोल्डर आणि मुंडा खोली परत मी अशी ड्रॉ करून घेतलेली आहे.
ठीक आहे, ह्यासाठी मी शोल्डर थोडं जास्तीचं घेतलेलं आहे, कारण गळा ऑलरेडी खूप असा पसरट होता, गळ्याची रुंदी जास्त असल्यामुळे मी शोल्डर जास्तीचं ठेवलेलं आहे. आता एक्स्ट्रावाला पार्ट मी कट करून घेतला. बघू शकता बॅक पार्ट किती फिनिशिंगमध्ये तयार आपण करून घेतलेला आहे. आता याच्याबरोबर मी सेंटर काढत टक्स घेते मागे. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सविस्तर इथं माहिती देते. टक्स घेतल्यानंतर आपण काय करणार, जी बॉर्डर काढून आपण सुरुवातीलाच बाजूला केलेली आहे बॅक पार्टची, ती बॉर्डर मी चेक केली की आता माझ्या ह्या बॅक पार्टवरती केवढी लागणार आहे. एकाच साईडचं पार्ट मी कट करते इथं, बरोबर जेवढं लागते तेवढीच मी बॉर्डर इथं कट केलेली आहे. आता याला बघा अशा खालच्या बाजूने मी फोल्ड करत टिप टाकून घेणार. व्यवस्थित असा आपल्याला फोल्ड करायचा आहे. जो जरीचा वर्क असतो त्यामुळे काय होतं, आपला हा जो काही कापड असतो सिंगल तो सहज पद्धतीने आपल्याला फोल्ड करता येतो, एवढा आपल्याला किचकट पण जात नाही आणि फिनिशिंग मात्र एकदम छान मिळते. तर बघा एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ब्लाऊजची उंची इथं कमी करून दाखवलेली आहे, ते देखील प्रॅक्टिकल, की तुम्ही पण अशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करा. सर्वप्रथम तर अस्तरवरच आपल्याला कटिंग करायची असते आणि मग नंतर आपण ब्लाऊजवरती कटिंग करतो आणि ॲडजस्टमेंट आपल्याला ब्लाऊजवरतीच करायचं असतं. वाव, किती सुंदर बॅक पार्ट तयार झालेला आहे. सेम पद्धतीने मी दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. बॅक पार्ट तर आपलं रेडी झालं. तेवढ्यात बघा कस्टमर, ज्या कस्टमरचे ही ऑर्डर होती ते कस्टमर माझ्याकडे आलेले आहेत आणि आता फायनली म्हटलं मी पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघते आता किती आपलं ब्लाऊजची शूट होतं आहे. तर फ्रंट पार्ट तर आपला राहिलेला आहे, तेवढ्यात कस्टमर आलेला आहे आपल्याकडे, ज्यांची मी एवढी ऑर्डर घेतली. आणि सुरुवातीला मी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवले आहेत तेच संपूर्ण ब्लाऊज घेण्यासाठी आपल्याकडे हे आपले क्लायंट आलेले आहेत. ब्लाऊज आहेत 3-4 कस्टमरचे, पण घ्यायला मात्र एकच आलेला आहे. ज्यांची एकदम बिग साईज आहे तीच लेडीज आलेली आहे माझ्याकडे. तर मग मी तिला म्हटलं तू ट्राय करून बघ ब्लाऊज, जाड बारीक कापडनुसार कधी तुला असं टाईट झाले किंवा लूज झाले तर मी लगेचच तुला अजून फिटिंग कमी जास्त करून देईल म्हणून. मग ते आता ब्लाऊज बघते, तिचे सर्व ब्लाऊज तसंच तिच्या नंदांचे जे ब्लाऊज आहेत ते बाजूला करून बाजूला ठेवते. तोपर्यंत मी माझं काम इकडे चालू ठेवलेलं आहे. जसं की आता ह्या ब्लाऊजला देखील मी खाली अस्तर लावून घेतलेलं आहे आणि हे जे आहे ते मेन माझं कॉटनचं अस्तर आहे. वरून शिध्या कापडवरून मी कॉटन अस्तर ठेवत आता हा जो काही आहे फ्रंटचा नेक तयार होतोय बोट नेक टाईप, तर मी इथं फक्त आणि फक्त गळ्यावरती टीप टाकून घेतली. खाली आपली बॉर्डर सरळ यायला हवी ह्यासाठी मी खाली पिना लावून घेतल्या होत्या.
आता आपण इथं गळ्यावर दापटीप देतोय. ह्या फ्रंट पार्टमध्ये मी कप्स अटॅच करणार आहे. तर तुम्ही बघा माझ्याकडे कस्टमर आल्यामुळे काय झालेलं आहे, मला तिकडे तिच्याशी पण बोलावं लागतंय, परत माझे जे काम आहे, कारण तिचेच हे काम घेऊन बसलेले आहे मी, त्यांची ऑर्डर होती मला. आणि जो ब्लॉग मी ज्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी शूट करते तर ते त्याच दिवशी घ्यायला येणार होते, कुठे लग्नाला जायचं होतं, तिथून लगेचच आले. पण मग मी तिला म्हटलं तू अजून परत गावात जा, गावात जाऊन तुझे कामं करून ये आणि मग मी तोपर्यंत तुझं हे ब्लाऊज रेडी करून देते, असं मी तिला सांगितलं. तेवढ्यात तिने बघा अजून 2 ब्लाऊज मला आणून दिलेले आहेत आणि म्हटलं की आमचे हे 2 ब्लाऊज पण आता लवकरच करून दे असं म्हणून. असं असतं बघा कस्टमरचे एकदा का आपण जास्तीचे ब्लाऊज शिवून दिले तर ते म्हणतात की नाही आता आमचा नंबर लागलेला आहे, मग आमचे अजून ब्लाऊज शिवून द्या. काय करता आता आपण एवढे काम घेऊन बसतो, पण मग कस्टमर्सला पण आपल्याला नाही सांगतो तरी देखील माझे कस्टमर्स माझ्याकडे जबरदस्तीने ब्लाऊज टाकून जातात. आता हे बघा ज्या कस्टमर्सचं ब्लाऊजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तेच कस्टमर माझं इथं घ्यायला आलेलं आहे. आणि फायनली मी त्यांना ते नेटचं ब्लाऊज दिलेलं आहे, जे की मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओ सुरुवातीला दाखवलेलं आहे. तर ते आता बघा नेटचे ब्लाऊज घालून येणार आहे. हे जे कस्टमर आहे ते माझ्या ओळखीचंच आहे, आमच्या नात्यातच आहे. तर बघा तिने मला ब्लाऊज घालून दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असं ब्लाऊज तिला फिटिंगला आलेलं आहे. तिला देखील खूपच आवडलेलं आहे, ती तर एकदम हॅप्पी झालेली आहे. माझ्याहून वयाने लहान आहे म्हणून मी तिला ती म्हणून बोलते आणि बहीणच लागते माझी नात्याने, त्यासाठी तर खूपच आनंदी झालेली आहे ती. एकदम छान असं ब्लाऊज तिला बसलेलं आहे. मी तिला म्हटलं बाई तुझं ब्लाऊज घेतलं तर खरं मी स्टिचिंगसाठी, पण मला देखील एक वेगळं टेन्शन आलेलं आहे की बाई आता हिला हे ब्लाऊज बसेल कसं, कारण मी शिवत असताना ते ब्लाऊज मला एकदम असं मोठं मोठंच वाटत होतं, पण म्हटलं फिटिंगला येतील कसे. मला जास्त उत्सुकता होती की ती केव्हा येणार आहे आणि केव्हा ब्लाऊज घालून मला दाखवेल, की मला एकदम असं नजरेला देखील चांगलं वाटलं की नाही वाव किती छान असं ब्लाऊज बसलं आहे आणि खरंच एकदम छान बसलेलं आहे. तुम्ही देखील बघितलं असेल. तर मग मैत्रिणींनो गप्पा करत करत बोलत बोलत तुमच्यासोबत माझं हे जे काही आहे ब्लाऊज नवरदेवच्या बहिणीच्या लेहंग्यावरचं, तर याचं एवढं पार्ट मी तयार केलं. आणि आता राहिलेल्या ब्लाऊजची फिटिंग आणि स्टिचिंग जे आहे ते मी नंतर करणार आहे, कारण कस्टमर आलेला आहे तर तिचे प्रत्येकाचे वेगवेगळे बिल करत परत तिच्यासोबत थोड्या गप्पा पण केल्या. तर म्हणून मी या ब्लाऊजचा पुढचा व्हिडिओ मी शूट केलेलाच नाही आहे, पण ब्लाऊज कसं दिसतंय घातल्यावर अंगात याचा व्हिडिओ मात्र मी तुम्हाला साईडला लावून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. फिटिंगला एकदम छान आलेलं आहे. माझ्या मुलीलाच मी ते ट्राय करायला सांगितलेलं आहे. तर मग मैत्रिणी आजचा हा ब्लॉग तुम्ही पूर्ण माझ्या शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा.